नमस्कार, मी उदयकुमार उपाध्ये. माध्यमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी मी एक प्रार्थना केली होती. ती बऱ्याच शाळांमध्ये मी दिली, पण रेकॉर्ड करून दिली होती. आणि माध्यमिक विभागाच्या मुलांसाठी अशासाठी की त्याच्यामध्ये जे काही मी तत्त्वज्ञान वापरलं होतं ते साधारण त्यांना समजू शकेल या उद्देशाने. तर ती प्रार्थना अशी आहे पहा, त्यात म्हटलं आहे, हे दयाघना दे सद्बुद्धी अमुच्या मना, या सृष्टीवरी जरी दृष्टी तुझी तरी मन हे करी याचना, हे दयाघना. हे दयाघना दे सद्बुद्धी अमुच्या मना, हे दयाघना दे सद्बुद्धी अमुच्या मना. या सृष्टीवरी जरी दृष्टी तुझी तरी मन हे करी याचना, हे दया घना, हे दया घना, दे सद्बुद्धी अमुच्या मना. निर्माल्य होऊन जे जे सरते, आदित्य होऊन जगी अवतरते. निर्माल्य होऊन जे जे सरते, आदित्य होऊन जगी अवतरते. किमया तुझी लीला तुझी, किमया तुझी लीला तुझी, मोहवी अमुच्या मना, हे दया घना, हे दया घना, दे सद्बुद्धी अमुच्या मना.
जे जे निर्मळ जगिया वसते, जे जे निर्मळ जगिया वसते, अस्तित्व तुझे तेथे दिसते, अस्तित्व तुझे तेथे दिसते. निर्मळ वाचा निर्मळ बुद्धी, निर्मळ वाचा निर्मळ बुद्धी, द्यावी तुही प्रार्थना. हे दया घना, हे दया घना, दे सद्बुद्धी अमुच्या मना. सत्यावरी जैसे मायेचे पाश, सत्यावरी जैसे मायेचे पाश, आत्म्यावरी तैसा देहाचा भास, आत्म्यावरी तैसा देहाचा भास. पार्थाच्या देहातील कृष्णात्मा बनुनी, पार्थाच्या देहातील कृष्णात्मा बनुनी, सारथ्य करी मोहना. हे दया घना, हे दया घना, दे सद्बुद्धी अमुच्या मना. पंचम साधून षड्ज जुळवावा, पंचम साधून षड्ज जुळवावा, सत्य शिवाचा ओंकार गावा. पंचम साधून षड्ज जुळवावा, सत्य शिवाचा ओंकार गावा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सप्त सुरांनी विश्व व्यापियले, ऐशा सुरांचे तुझ गीत अर्पियले, पुरवी आता कामना. हे दया घना, हे दया घना, दे सद्बुद्धी अमुच्या मना. हे दया घना, दे सद्बुद्धी अमुच्या मना. या सृष्टीवरी जरी दृष्टी तुझी, तरी मन हे करी याचना. हे दया घना, हे दया घना, दे सद्बुद्धी अमुच्या मना. हे दया घना, दे सद्बुद्धी अमुच्या मना. सध्याच्या काळात सगळ्या ठिकाणी आपण पाहतो निसर्गाचा तोल ढळलेला आहे. काही ठिकाणी आवर्षणग्रस्त भाग होतात, काही ठिकाणी प्रलय होतात, सगळं चक्रच बदलून गेलेलं आहे. अशा वेळेला एका आवर्षणग्रस्त भागात मी पाहिलं एक शेतकरी सगळ्या ज ढेकळं जमिनीच्या ढेकळामध्ये, म्हणजे जिथे शेतामध्ये सगळी ढेकळं वाळून गेलेली आहेत, आणि अशा याच्यामध्ये तो शेतकरी आकाशाकडे बघून देवाला प्रार्थना करतोय की बाबा आता इथे पाऊस पडू दे, कारण आमचं शेत त्याच्यावर अवलंबून आहे. असा हा बळीराजा प्र प्रार्थना करून निसर्गाला सांगतोय. तेव्हा निसर्ग काय म्हणतोय बघा, ही का अशी परिस्थिती झाली याच्याबद्दल निसर्ग म्हणतोय, तोडा तोडा झाडे तोडा, डोंगर फोडून माती काढा, आणि वरती नित्य ओरडा पाऊस पाडा पाऊस पाडा. तोडा तोडा झाडे तोडा, डोंगर फोडून माती काढा, आणि वरती नित्य ओरडा पाऊस पाडा पाऊस पाडा. धूळ धूर तो जगात भरता, धूळ धूर तो जगात भरता, नद्यांत नाले नित्य सोडता, आणि वरती नित्य प्रार्थिता पाऊस पाडा पाऊस पाडा. प्राण्यांची नित कत्तल करता, रत्तल रत्तल रक्त सांडता. प्राण्यांची नित कत्तल करता, रत्तल रत्तल रक्त सांडता, आणि वरती नित्य प्रार्थिता पाऊस पाडा पाऊस पाडा.
इमल्यावरती इमले जोडिता, इमल्यावरती इमले जोडिता, शांत सागरा आत गाडता. इमल्यावरती इमले जोडिता, शांत सागरा आत गाडता, आणि वरती नित्य प्रार्थिता, पाऊस पाडा पाऊस पाडा. वा. पैका पैका नित्य कांडिता, पैका पैका नित्य कांडिता, अबलांसी नित बलात्कारिता. पैका पैका नित्य कांडिता, अबलांसी नित बलात्कारिता, आणि वरती नित्य प्रार्थिता, पाऊस पाडा पाऊस पाडा. फेसाळून ती भेसळ करता, फेसाळून ती भेसळ करता, प्राणजीवांचे पणा लावता, आणि वरती नित्य प्रार्थिता, पाऊस पाडा पाऊस पाडा. भ्रूणहत्येचे पातक करता, भ्रूणहत्येचे पातक करता, गर्भजलाचा पात घडविता, आणि वरती नित्य प्रार्थिता, पाऊस पाडा पाऊस पाडा. छप्पन छपरे तुम्ही बांधता, माय बाप ते बेघर करता. छप्पन छपरे तुम्ही बांधिता, माय बाप ते बेघर करता, आणि वरती नित्य प्रार्थिता, पाऊस पाडा पाऊस पाडा. रम्य जगाचे, तेव्हा निसर्गानंतर म्हणतोय, रम्य जगाचे गम्य तुम्हाला, रम्य जगाचे गम्य तुम्हाला, अर्थहीन ही तुझी प्रार्थना. रम्य जगाचे गम्य तुम्हाला, अर्थहीन ही तुझी प्रार्थना, दूषित आसवे काय ढा गाळीसी, दूषित आसवे काय गाळीसी, करी गता सामना. अशा तऱ्हेने निसर्गाने माणसाला प्रत्युत्तर दिलेलं आहे की ह्या सगळ्या चाळ्यांमधून, ह्या तुझ्या सगळ्या दोषांमधून मला मार्ग काढण्यासाठी हाच प्रकार करावा लागला आणि याच्यापुढे तुम्ही थांबला नाही तर हाच प्रकार करावा लागेल. नमस्कार.